आजच्या जगात आपण बघतोय, कोवळ्या व अजाणत्या वयात मुली नकळत मुलांच्या प्रेमात पडतात. मुलींचे अभ्यासातून लक्ष विचलित होते व त्या प्रेमपाशात अडकतात व इतक्या गुरफटल्या जातात की आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या आई वडिलांना धोका देतात. आपले घर सोडून मुलासोबत पळून जातात आणि नंतर उरतो फक्त पश्चाताप व अश्रू. याकरिताच मुलींसाठी एक प्रेमळ संदेश देणारी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे स्वप्न जाग. स्वप्नाळू वयाला हवा वास्तवाचा लगाम. स्वप्नाळू वयाला हवा वास्तवाचा लगाम. भान हरपून जाताना हवे संयमाशी इमान. प्रीती असते तरल उमलते हृदय अलवार. प्रीती असते तरल उमलते हृदय अलवार. तरीही बंध मर्यादांचे घालावे आपणच किमान. आपण स्वतःच असावे आपलेच राखणदार. आपण स्वतःच असावे आपलेच राखणदार. कुणी न धजावणार मग पुढचे पाऊल टाकणार. संस्कार व नीतिमत्ता यांची बांधून खुणगाठ. संस्कार व नीतिमत्ता यांची बांधून खुणगाठ. सडेतोड आणि कठोर असावे प्रसंगी बाणेदार. आई वडील हेच दैवत असते अवघ्या जगात. आई वडील हेच दैवत असते अवघ्या जगात. त्यांचे इतकं प्रेम कुणीच नाही आपलेवर करणार. त्यांचे इतकं प्रेम कुणीच नाही आपलेवर करणार. ही कविता आपल्यासाठी आणली होती प्राची जयवंत यांनी. धन्यवाद.